नमस्कार महिला भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, येत्या दहा तारखेपासून आपली परीक्षा अधिकारी गट क ची तर येत्या चौदा तारखेपासून मुख्य सेविका परिवीक्षिका जी जे की परीक्षा सुरू होत आहेत आणि दोन्ही परीक्षा जी आहे T C S I O N या कंपनीमार्फत जे की आपल्या घेतल्या जाणाऱ्या आहेत. तर साधारणतः दोन्ही परीक्षामध्ये फक्त चार दिवसाचा गॅप आहे. दहा तारखेपासून परीक्षा अधिकारी तर चौदा तारखेपासून मुख्य सेविकाची परीक्षा जी की होत आहे. जर तुम्ही याचे अजूनही ॲडमिट कार्ड डाउनलोड केले नसाल तर ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घ्या, त्यावर तुमच्या परीक्षेचं सेंटर वगैरे सविस्तर काही देण्यात आलेलं आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही महिला व बालविकास विभागामार्फत जो काही महत्त्वपूर्ण सूचना उमेदवारांना देण्यात आल्या आहेत त्या बाबतीमध्ये आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत व त्यासोबतच जे काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्स आहेत परीक्षेला जाते वेळेस जे की तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत व या सूचनांचं तुम्हाला पालन करायचं आहे. जर या सूचनांचं तुम्ही पालन नाही केलात तर तुम्हाला परीक्षा देखील देऊ दिली जाणारी नसेल, तुम्ही परीक्षेला देखील मुकू शकता. त्यामुळे हा व्हिडिओ परीक्षेपूर्व तुम्हाला अतिशय इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. आपण संपूर्ण काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे की कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहेत व कोणते सूचना आहेत ज्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर जर तुम्ही I C D एसची तयारी करत असाल मुख्य सेविका या पदाकरता आणि जर तुम्हाला हे पद कोणत्याही सेवेमध्ये काढायचं असेल तर तुम्ही आपलं A to Z study material जो क्रॅश कोर्स आहे आपला I C D एसचा अजूनही घेतला नसेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. व स्पेशली आपण परीक्षा अधिकारी गट क च्या पदासाठी स्पेशली आपण टेस्ट सिरीज व नोट्स देखील बनवलेले आहे. जर तुम्ही त्याचा देखील अभ्यास केला नसाल तर परीक्षेपूर्वी एक नजर तुम्ही त्यावर नक्की फिरवा, कारण का परीक्षेमध्ये तुम्हाला त्यावर शंभर टक्के प्रश्न पाहायला मिळणार असेल. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे, ही एक्झाम क्रॅक करायची आहे, त्यांनी नक्की आपलं स्टडी मटेरियल सेलरला मेसेज करून मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला वळूया आपल्या मेन विषयाकडे आणि तेथून पाहू की नेमकं कोणकोणते सूचना वगैरे देण्यात आलेले आहे. जसं की या ठिकाणी तुम्ही पाहू शकता उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना, यामध्ये जेवढे काही सूचना मेन्शन आहे ते सर्व तुम्ही काटेकोरपणे पाळणं महत्त्वाचं आहे. तर पहा, यामध्ये पहिली सूचना काय आहे, उमेदवारांनी महिला व बालविकास विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या सरळ सेवा भरती प्रक्रियेची सविस्तर जाहिरात, शुद्धीपत्रक, सूचना याबाबतचे काळजीपूर्वक अवलोकन करून ऑनलाईन परीक्षेत उपस्थित राहावे. तर आपण या संदर्भाचे सर्व अपडेट आपल्या दिलेले आहेत व्हिडिओजमध्ये. जर तुम्हाला याचे संपूर्ण व्हिडिओचे जे अपडेट्स पाहायचे असतील तर जे काही आपली I C D एसची स्पेशल प्लेलिस्ट आहे किंवा बालविकासची जी स्पेशल प्लेलिस्ट आहे डब्ल्यू सी डी पुणे म्हणून, तर दोन्ही प्लेलिस्टमध्ये आपण अपडेट व जेवढे काही अतिसंभव प्रश्न आहेत ते आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे, जे की परीक्षेपूर्वी तुम्ही नक्की पाहून घ्या. त्यानंतर दुसरं असं म्हटलेलं आहे की उमेदवारांची तपासणी, झडती, ओळख पडताळणी करणे, हज-, हजेरी नोंदवणे, सूचना देणे इत्यादी स्वरूपाच्या कारवाईसाठी परीक्षा सुरू होण्यापूर्वी किमान दीड तास पूर्वी उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे. परीक्षा केंद्रावर वेळेत उपस्थित राहण्याची सर्व जबाबदारी उमेदवाराची राहील. विहित वेळेनंतर परीक्षा केंद्रावर दाखल होणाऱ्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत परीक्षा केंद्रात प्रवेश देण्यात येणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजेच काय, तर समजा तुमचा पेपर बाराला सुरू होत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी साडेदहालाच उपस्थित राहणं अपेक्षित आहे. तर परीक्षेच्या दीड तास अगोदर तुम्हाला त्या ठिकाणी जाणं आवश्यक आहे, कारण का त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही चेकिंगची एक प्रोसेस असते, त्या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केले जातात. तर कोणकोणते डॉक्युमेंट सोबत न्यायचे आपण पुढे आपण डिस्कस करू. तर सर्व काही प्रक्रिया ती दीड तासामध्ये केली जाते, त्यामुळे तुम्हाला परीक्षेच्या जे काही तुमचा रिपोर्टिंग टायमिंग आहे एक्झामचा त्या ठिकाणी त्यावर मेन्शन असेल त्या टायमिंगनुसार तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित असणं आवश्यक आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे की उमेदवारांनी परीक्षेस नियुक्त केंद्र प्रमुख, पर्यवेक्षक, समवेक्षक आदीकडून तसेच एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई विभागाकडून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन करणे आवश्यक राहील. तर जेवढे काही त्या ठिकाणी तुमचे इन्व्हिजिलेटर वगैरे सर्व असतील त्यांच्या सूचनांचं पालन करणं तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर पारंपरिक किंवा धार्मिक पोशाख घालून येणाऱ्या उमेदवारांनी व दिव्यांग उमेदवारांनी परीक्षा केंद्रात प्रवेशावेळेपूर्वीच परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे, जे की परीक्षा केंद्रावर उपस्थित राहावे. तर वेळेपूर्वी जे आहे तुम्हाला या परीक्षा केंद्रावर राहणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे पुढील प्रश्न, पुढील जो सूचना आहे, परीक्षा केंद्रावर नियमांचं उल्लंघन केल्यास परीक्षा केंद्र व परिसरात उमेदवारास प्रवेश नाकारण्याचा अधिकार आयुक्त जे काही विभागाचे प्रमुख आहेत त्यांना देण्यात आलेला आहे. जर तुम्ही नियमांचं उल्लंघन करत असाल तर. तर सोबत काय काय न्यायचं आहे आता पाहून घ्या. या ठिकाणी या प्रवेशपत्राचे दोन भाग आहेत, वैयक्तिक व परीक्षा केंद्राचे तपशील आणि उमेदवारांना महत्त्वपूर्ण सूचना. तर जो काही आपला पेपर आहे जो की ए फोर पेपर दोन्ही भागाची कलर प्रिंटआउट परीक्षेच्या वेळी जे की सोबत आणणे अनिवार्य आहे. तर या ठिकाणी पाहून घ्या, खूप सारे महिला असतील किंवा जे आपले विद्यार्थी असतील ते जे आहे ब्लॅक अँड व्हाईट हे जे आहे जे की प्रिंट काढून घेऊन जातात, परंतु या ठिकाणी त्यांनी क्लिअरली मेन्शन केलेलं आहे की तुम्हाला कलर प्रिंट सोबत घेऊन जायचे आहे. कलर प्रिंट जे तुमचा आता हा ॲडमिट कार्ड आहे, ॲडमिट कार्डची तुम्हाला सोबत कलर प्रिंटआउट घेऊन जायचे आहे, साधारण घेऊन जायचे नाही तर कलर प्रिंटआउट त्या ठिकाणी ए फोर साईजच्या पेपरमध्ये असणं आवश्यक आहे. जर तुम्ही नाही घेऊन गेलात तर त्या ठिकाणाहून सरळ तुम्हाला घरला वाट लावून दिलं जाऊ शकतं. त्यानंतर म्हटलेलं आहे की उमेदवारांच्या परीक्षेच्या वेळी सदर भरती प्रक्रियेच्या सविस्तर जाहिरातीमधील सरळ सेवा भरती प्रक्रियेच्या कार्यपद्धती अटी व शर्तीमधील परिच्छेद क्रमांक चोवीसमध्ये नमूद केल्यानुसार मूळ ओळखीचा पुरावा सोबत आणणे आवश्यक आहे, बाळगणे आवश्यक आहे. उमेदवाराचे ऑनलाईन अर्जातील नाव व ओळखपत्रावरील नाव तंतोतंत जुळणे आवश्यक आहे. ज्या महिला उमेदवाराचं नाव विवाहानंतर बदललेलं आहे अशा उमेदवारांनी त्याबाबतचे विवाह नोंदणी प्रमाणपत्र, राजपत्राची मूळ प्रत सोबत बाळगणे आवश्यक आहे. ज्या महिलांचं विवाहानंतरचं नाव बदललेलं आहे त्यांच्यासाठी हे I am P आहे की काय म्हटलेलं आहे, विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्राची मूळ सोबत असणे आवश्यक आहे. तर विहित प्रवेशपत्र ओळखपत्राशिवाय संबंधित उमेदवारास केंद्रावर प्रवेश देण्यात येणार नाही. तर समजा तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला जो आहे परीक्षा केंद्रावर तुम्हाला जो की प्रवेश दिला जाणार नाही असं म्हटलेलं आहे. मूळ ओळखपत्राच्या पुराव्याऐवजी केवळ छायांकित प्रती अथवा कलर झेरॉक्स अथवा अन्य कोणत्याही प्रकारच्या ओळखीचा पुरावा ग्राह्य धरण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे की समजा तुमच्याकडे जे काही मूळ व्हॅलिड डॉक्युमेंट नसेल आणि तुमच्याकडे म्हणता की मोबाईलमध्ये सर माझं फोटो काढलेला आहे किंवा त्याची कलर झेरॉक्स मारून घेऊन गेला तर ते त्या ठिकाणी काहीही व्हॅलिड धरलं जाणार नाही. जे ओरिजिनल आहे तेच तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. त्यानंतर म्हटलेलं आहे की परीक्षा केंद्रावर उमेदवारांचे बायोमेट्रिक डाटा फोटो घेण्यात येणार आहे. बायोमेट्रिक डाटाद्वारे ओळख पटवण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. उमेदवाराने बायोमेट्रिक ओळख पटविण्यासाठी त्यांचे बोटावरील कसल्याही प्रकारच्या कसल्याही स्वरूपाचा थर जसं की मेहंदी, शाई, धूळ व इतर ठेवू नये. बायोमेट्रिक डाटा देण्यापूर्वी हात स्वच्छ धुवावे व कोरडे करावेत. म्हणजेच की काय तर अनेक मुली महिला जे काही हातावर आता मेहंदी वगैरे लावलेल्या असतील तर त्यांनी आज नाईटमधून किंवा उद्या त्यांनी हात साफ करून घ्या, कारण का त्या ठिकाणी तुमच्या बोटांचे ठसे येणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे जे काही हाताला आपल्या शाई वगैरे किंवा मेहंदी लावलेली असते त्यामुळे आपल्या बोटाचे ठसे येत नाहीत, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून तुमच्या जर हातावर मेहंदी वगैरे काही काढलेली असेल तर तुम्ही लवकरात लवकर साफ करून घ्या, जेणेकरून त्या ठिकाणी तुमचे योग्य ते फिंगरप्रिंट येऊ शकतील. त्यानंतर समोर म्हटलं आहे की उमेदवाराने परीक्षा केंद्रावर केवळ साधे पारदर्शक निळ्या शाईचे किंवा काळ्या शाईचं बॉलपेन, अधिकृत ओळखपत्र, प्रवेशपत्र, पाण्याची पारदर्शक बॉटल बाळगणे परवानगी देण्यात आलेली आहे. तर काय काय फक्त एक तुमच्याकडे काळी आणि निळी पेन असणं आवश्यक आहे आणि अधिकृत ओळखपत्र, प्रवेशपत्र किंवा पाण्याची पारदर्शक बॉटल हेच तुम्हाला या ठिकाणी फक्त घेऊन जाण्यास परवानगी आहे. तर इतर कोणतंही साहित्य त्या ठिकाणी तुमची बॅग, मौल्यवान वस्तू वगैरे वगैरे या सर्वांनीच जे आहे जे की सर्व जे आहे ते बाहेर ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर जे काही संबंधित तुमचे वस्तू आहेत त्याची जबाबदारी पण तुमचीच राहील, जे की केंद्र वगैरे याची जबाबदारी काहीही घेतली जात नाही, हे देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर म्हटलेलं आहे ज्या दिव्यांग उमेदवारांची लेखनाकाची मागणी केली आहे अशा उमेदवारांनी जे काही यांचे नियम आहेत, जे काही लेखनिक व अनुग्रह कालसंबंधी प्रसिद्ध करण्यात आलेल्या सूचना आहेत त्यांचं पालन करणं आवश्यक आहे. समोर म्हटलेलं आहे की उमेदवारांनी परीक्षेदरम्यान उत्तराचे आदानप्रदान केल्याची बाबत निदर्शनास आल्यास उमेदवारांनी सोडवलेले बरोबर व चुकीच्या उत्तराचे इतर उमेदवाराच्या उत्तरासोबत आवश्यकतेनुसार विश्लेषण केले जाईल. सदर बाबतीत उप उपारलेल्या विश्लेषणात्मक पद्धतीमध्ये संबंधित उमेदवारांनी उत्तराचे आदानप्रदान केल्याचे किंवा मिळालेले गुण स्वीकारणे योग्य नाहीत असे आढळून आल्यास संबंधित उमेदवाराची जी की उमेदवारी रद्द करण्यात येईल आणि निकाल राखून ठेवण्यात येईल असं म्हटलेलं आहे. तर हे जे आहे ते पुढच्या जे की प्रक्रियेमध्ये आहे, जे की तुमची एक्झाम झाल्यानंतरचं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर बाकी यामध्ये तेवढे काही इम्पॉर्टंट्स त्यांनी जे आहे जे पॉईंट दिले नाहीत, बाकी जे गैरवर्तणूक वगैरे किंवा जे अफवा आहे त्यावर विश्वास ठेवू नका अशी माहिती दिलेली आहे. तर थोडक्यामध्ये तुम्हाला सांगायचं काय आहे की तुम्ही परीक्षेला जाते वेळी जे जे यांनी म्हटलेलं आहे की जे ओळखपत्र आहे, अधिकृत ओळखपत्र, ज्यामध्ये काय तर तुमचं समजा वोटर I D card असेल किंवा तुमच्याकडे तुमचा पॅन कार्ड असेल किंवा तुमचं कोणतं बी एक ड्रायव्हिंग लायसन असेल जे की गव्हर्नमेंट व्हेरीफाईड, ते तुम्हाला सोबत ठेवणं अतिशय आवश्यक आहे. आणि ज्या महिलांचं लग्नानंतर नाव बदललेलं आहे त्याचा पुरावा म्हणून विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा राजपत्राची मूळ किंवा एक गॅजेटेड अधिकाऱ्याची सही असलेली जे काही तुमचं नावाचं व्हॅलिडेशन आहे ते तुम्ही सोबत ठेवणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर बाकी सर्व काही या ठिकाणी सूचना कॉमन आहे जे की तुमच्याकडून पाळल्या जातील. आणि सहावी जी सूचना आहे महत्त्वपूर्ण आहे, जर तुमच्या हातावर मेहंदी किंवा शाई किंवा धूळ जे असेल ते तुम्ही आताच्या आता साफ करून घ्या, कारण का त्यावेळेस तुमच्या बोटांच्या ठसे येणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर थोडक्यामध्ये अशी होती सूचना जे की या परीक्षांमार्फत देण्यात आलेली. जर तुमच्याकडे यापैकी कोणत्याही सूचनाविषयी डाऊट असेल म्हणा तर खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि ज्या महिला भगिनींची परीक्षा जी की लांबणीवर आहे त्यांनी मात्र आपलं I C D एसचं A to Z study material मिळवून घ्या. आणि ज्यांची परीक्षा जी की परीक्षा अधिकाऱ्यांची ज्यांच्यासाठी दोन ते तीन दिवस चान्स आहे परीक्षेसाठी त्यांनी मात्र आपलं जे काही परीक्षा अधिकारी बालविकासासाठी असलेलं स्टडी मटेरियल नक्की मिळवून घ्या. आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून. सर्व काही एक्झाम ओरिएंटेड आहे, परीक्षा दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं देखील जाण्याची दाट संभाव्यता आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.